बरं भागवत ऐक ना,
लो
काय म्हणत होते माहितीये का?
हां
आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेत, मग चार पाच दिवस आपण फिरायला जाऊ ना मम्मीकडे.
हां अगं मग सुट्ट्या लागल्या म्हणून काय झालं, डायरेक्ट भागवतवरच काय संस्कार आहेत का नाही तर?
मग आता मम्मीकडे जायचं म्हणले आरू तुरू तर बोलावं लागलं.
अरे तुला कशामुळे बोलायचं पण?
तू का मला असं जाऊ देतोय? असं बोललं तर जाऊ द्यायची, नाही तर द्यायचं पण नाही. म्हणून म्हणलं जायचं का?
जाऊ की.
आता कसं बैलांनी मला हल्ली बघा बरं. मला माहितच होतं तुम्ही भागवत म्हणल्यावरच मला नेणार आहे ती, म्हणून मी बोलतानाच म्हणले ऐक ना भागवत म्हणून.
अगं अर्पिता, तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती अगं मला.
अपेक्षाला काय करायचं आहे? ते तर मम्मीकडे जायचं महत्वाचं आहे. अपेक्षाला काय क- अपेक्षाला कोण महत्व देत नसतं. शेवटी जे उभारलंय का त्यालाच महत्व असतं, जे पैसे वाटतंय का त्याच मतदाराला मत असतं.
असं म्हणते होय.
हं, जे पैसे देत नाही हे ना काहीच केलं नाही. तुम्ही अजून कुठं पण बघा, जे काय देत नाही त्याला मत कुणीच टाकत नाही.
हां.
त्याच्यामुळं गपचूप मम्मीकडे चला तर तुम्हाला मत टाकीन, नाही तर हायसा पाडीन खाली नाकावर.